विधानसभा निवडणुका अगदीच तोंडावर आल्याने मंत्रालयामध्ये लुटमार सुरू झालेली आहे. म्हणजे सध्या बदल्यांचा हंगाम सुरू आहे. बदल्यांचं रेट कार्ड लावून काही मंत्री, काही अधिकारी हे बसलेले आहेत आणि जो जास्त पैसे देईल त्या अधिकाऱ्याला ती पोस्ट दिली जाते आणि त्यामध्ये सर्वात जास्त हातभार लागतो तो आमदारांचा. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी शिफारस पत्र दिल्याशिवाय बदली करायचा नाही असा एक अलिखित नियमच मंत्रालयामध्ये तयार केला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं आमदार आता हवा तो अधिकारी बदलून घेण्यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. खरं तर आपल्या मतदारसंघामध्ये आपली कामं व्हायला हवीत, आपले जे मतदार आहेत त्यांचा विकास व्हायला हवा, या दृष्टीने काम करणारे चांगले अधिकारी यावेत यासाठी आमदारांनी शिफारस पत्र दिली तर समजू शकतो. मात्र काही आमदार, म्हणजे सगळेच नाही, काही आमदार हे पैसे घेऊन, अगदी भली मोठी रक्कम घेऊन अधिकाऱ्यांना आपल्या मतदारसंघात आणतात आणि लुटमार करायला अगदी मोकळं रान करून देतात. म्हणजे एकदा का मंत्रालयातील भ्रष्टाचार सुरू झाला तर तो खाली कसा झिरपतो याची आपण अनेक उदाहरणं बघितली. आणि म्हणूनच भ्रष्टाचार जर कमी करायचा असेल तर मंत्रालयामधला तो भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे आणि मेरिट प्रमाणे बदल्या झाल्या पाहिजेत. सध्या जे सुरू आहे ते भयानक आहे. म्हणजे आमदारांची शिफारस पत्र आणताना आमदार पैशांची मागणी करतात, भली मोठी रक्कम घेतात आणि त्या अधिकाऱ्यासाठी स्वतःचं वजन वापरून त्याला आपल्या मतदारसंघामध्ये आणतात. आता 2 महिन्यांमध्ये निवडणूक आहेत, त्याआधी जमेल तसा हात मारून घेण्याचा प्रयत्न हा आमदारांचा सुरू झालेला आहे. अधिकारीही याच वेळेस आपल्या बदल्या होऊ शकतात म्हणून आमदारांच्या दारामध्ये फेऱ्या मारतायत. काही काही आमदारांनी एका पोस्टसाठी 10-10 लोकांना पत्र दिलेत. 10-10 अधिकाऱ्यांनी पत्र घेऊन पैसे देऊन व्यवहार केलाय, मात्र त्यांच्या बदल्या अजूनही लटकलेल्या आहेत आणि म्हणून ही चर्चा आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. ह्या जे 2 महिने आहेत हे बदल्यांचे आहेत. खरं तर हा बदल्यांचा हंगाम आहे आणि कुणाचाही तरी वरदहस्त असल्याशिवाय किंवा सत्ताधारी आमदाराचं पत्र असल्याशिवाय आपली बदली होणार नाही हे माहीत असल्याने काही अधिकारी हे आमदारांचा दुरुपयोग करत आहेत. या आमदारांना पैसे देऊन ती शिफारस पत्र घेऊन आमदारांना मंत्रालयामध्ये नेऊन, मंत्र्यांकडे नेऊन आपल्या बदल्या करून घेत आहेत. या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक हेराफेरी होते, मतदारसंघावरही त्याचे अत्यंत वाईट परिणाम होतात.
खरं तर महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांचे बदल्यांचे अधिनियम 2005 या कायद्यानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याने राजकीय दबाव वापरल्यास त्याच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1981 मधील नियम 23चा भंग केला म्हणून कारवाई करण्याची तरतूद आहे. मात्र हा नियम किंवा हा कायदा नावालाच आहे. सर्वच अधिकारी राजकीय दबाव वापरतात, अगदी आमदारांची शिफारस पत्र घेऊन जातात आणि आपल्या बदल्या करून घेतात. आता ह्या बदल्या झाल्यानंतर ते ज्या मतदारसंघामध्ये जातात, ते ज्या तालुक्यामध्ये जातात, त्या तालुक्यामध्ये अक्षरशः लुटमार करतात. तर त्यांनी जर 1 रुपया दिला असेल तर ते 5 रुपये वसूल करण्यासाठी मतदारसंघ वेठीस धरतात. आमदार ही त्यांचं काही करू शकत नाही, कारण आमदारांनी आधीच पैसे घेऊन खाल्लेले असतात. त्यामुळं अधिकारी काही त्यांचं ऐकत नाहीत. आमचे आम्ही पैसे वसूल कसे करणार असा त्यांचा प्रश्न असतो आणि त्याच्यामुळं लुटमार ही मोठ्या प्रमाणावर होते आणि आमदार अगदी निमूटपणे अगदी डोळे फाडून ते सगळं पाहत असतात. म्हणजे विकास होण्याच्या ऐवजी बोगस बिलं काढून ज्या पद्धतीने गैरव्यवहार होतो तीच पद्धत आता या बदल्यांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. अधिकारी कोणालाही जुमानत नाहीत आणि त्याच्यामुळं मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण तयार होतं. ज्या अधिकाऱ्यांनी कोणत्या आमदाराला कोणत्या मंत्र्याला किती पैसे दिलेत, किती पैसे देऊन तो बदलून आलाय हे तात्काळ समजतं. कारण रेसमध्ये अनेक अधिकारी असतात, तर प्रत्येक अधिकारी एकमेकांशी चर्चा करतात, मतदारसंघामध्ये ते पोहोचतं आणि पैसे देऊन आलेला अधिकारी हा पैसे वसूल करण्यासाठीच प्रयत्न करतो आणि त्याचे विपरीत परिणाम हे मतदारसंघावर होतात. त्याचबरोबर जो अधिकारी ज्या आमदाराने आणलाय सहसा तो त्याचंच ऐकतो, इतरांचं काय ऐकत नाही. विरोधकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो आणि आमदाराचा पाठीवर हात असल्याने आणि आमदारालाच आपण खिशात घातल्याने, आमदारालाच आपण विकत घेतल्याने अधिकाऱ्याचा रुबाब हा खूप वाढलेला असतो. तो कोणालाही जुमानत नाही, तो कोणालाही ऐकत नाही. म्हणजे अत्यंत वाईट परिस्थिती ही सध्या महाराष्ट्रामध्ये आहे की जे अधिकारी पैसे देऊन येतात ते अक्षरशः लुटमार करतात. 1 रुपया दिल्यानंतर 5-10 रुपये ते वसूल करून निघून जातात आणि त्याचा परिणाम हा पूर्ण महाराष्ट्राच्या विकासावर होतोय. अशा वेळेस चांगले अधिकारी जे आहेत ते अडगळीत फेकले जातात, जे पैसे देऊ शकत नाहीत, आमदारांना खुश करू शकत नाहीत, मंत्र्यांच्या मागण्या पूर्ण करू शकत नाहीत, ते अधिकारी कुठेतरी कोपऱ्यात एका साईड पोस्टवर असतात आणि क्रीम पोस्टवर मात्र भ्रष्ट अधिकारी आपली वर्णी लावून घेतात आणि लुटमार करतात. अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे पैसे घेणं हे खरं तर बंद केलं पाहिजे. म्हणजे मंत्रालयातून जर पैसे घेणं बंद केलं आणि मेरिटवर जर बदल्या झाल्या तरच मतदारसंघांचा विकास होऊ शकतो, नाहीतर मतदारसंघाची कशी वाट लागते हे आपण गेली अनेक वर्ष पाहतोय आणि म्हणूनच हा बदल्यांचा खेळ थांबवावा अशी मागणी महाराष्ट्रातील जनता करत आहे.